मोठ्यानं बोलायचं आहे. आज हिरामण कोकणे सर यांनी जे आपल्यासाठी तीन तास वेळ दिला, हा अमूल्य वेळ खरंच असा म्हणावा लागेल, कारण की आपण काम करतोय आणि आपल्याशीच निगडीत त्यांनी एकदम टॉपिक निवडला, कारण की आपल्याला टार्गेट असतं, टेन्शन असतं, सगळं बघायचं असतं आणि हे तीन तास कसे गेले समजले नाही. आणि सरांचं, पालव सरांचं नाम तर अगोदरच विषय झाला होता का आता पुढची कार्यशाळा जूनमध्ये आमच्या ते असं चाललंय की पंधरा जून नंतर ते तीस जून पर्यंत सिंधुदुर्गला आपण क्षमता बांधणी कार्यशाळा घेणार आहोत, Maharashtra, गोवा, दादरा नगर हवेली वगैरे. आणि तिथं तीन दिवस बाहेरचे कोणी गेस्ट न बोलावता फक्त कोकणे सरांनाच बोलायचं. त्यातून विजय कोकणे सर आहे, हिरामण कोकणे सर आहे. जे आपल्याशी निगडीत आहे, जे आपल्या कामाशी निगडीत आहे, आपल्याला काम करताना ज्या अडचणी येतात, हसत खेळत काम कसं करावं, आणि हे सरांनी एकदम सोप्या भाषेत त्यांना गेम घ्यायचे होते, पण वेळेअभावी त्यांना वेळ कमी मिळाला. आज तीन दिवसाचा त्यांनी सांगितलं, तीन दिवस प्रोग्राम जर ठेवला आपण त्यांचा तर आपल्या कामामध्ये चांगल्या पद्धतीने वाढ होईल, आपलं जे टेन्शन असतं, बाकीच्या गोष्टी असतात त्या सुद्धा कमी होतील आणि गेममधून आपल्याला नवीन गोष्टी शिकायला मिळतील. आजचं सेशन त्यांना वेळ कमी मिळाला त्याबद्दल मी दिलगीर व्यक्त करतो, पण सर तुमचं आणि तीन दिवसाचं सेशन नक्कीच ठेवू, का ते सरांनाही तिथे इन्व्हाइट करू आपण त्या कार्यक्रमासाठी. धन्यवाद.